छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेच्या प्रसंगावर आता एक वादग्रस्त वक्तव्य समोर आलंय. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सरदारांना लाच देऊन सुटका करून घेतली. ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी हा दावा केला. सोलापूरकरांच्या या दाव्यावरून आता नव्या वादाला उधाण आलेलं आहे. आव्हाडांची सोलापूरकरांवर सडकून टीका करण्यात आली. ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी हा दावा केला आहे. आव्हाडांनी मात्र त्या टीकेला प्रत्युत्तर दिलं आहे. सोलापूरकरांच्या या दाव्यावरून आता नव्या वादाला उधाण आलेलं आहे, नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. त्यामुळे औरंगजेबाच्या सरदारांना लाच देऊन शिवाजी महाराजांनी सुटका करून घेतली अशा प्रकारचं खळबळजनक वक्तव्य ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकरांनी केलं आणि यावर आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. या संदर्भात आमदार jitendraawhad आणि amolmitkari यांनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे ते देखील पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. हिरकणी झालीच नव्हती, हिरकणी नावाचे व्यक्तिमत्व अस्तित्वातच नव्हते. छत्रपती shivajimaharaj हे आग्र्याहून लाच देऊन निघाले अशा पद्धतीने इतिहासाचे विकृतीकरण करणारा हा राहुल सोलापूरकर कोण महामूर्ख, असं jitendraawhad यांनी हा ट्विट केला आहे. हा मूर्ख माणूस सध्या महाराष्ट्राला इतिहासाचे डोस पाजतोय. छत्रपती शिवाजी महाराजांची उंची कमी करण्याचा हा अश्लाघ्य प्रयत्न अशा या फडतूस माणसांकडून केला जातोय, त्याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. या महामूर्खाने आपल्या तोंडाला टाळे लावावे. शिवप्रेमी हे फार सहन करणार नाहीत आणि हिरकणी बुरुज कुठे आहे हे याला रायगडावर नेऊन दाखवावं लागेल, असं हे jitendraawhad यांनी आता ट्विट केलेलं आहे. राहुल सोलापूरकर यांच्यावर जे jitendraawhad यांनी ट्विट करत टीका केली आहे. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सरदारांना लाच देऊन सुटका केल्याचा एक धक्कादायक आणि खळबळजनक वक्तव्य ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केलं आणि त्यानंतर आता टीकेची झोड उठली. या संदर्भात आमदार amolmitkari यांनी काय ट्विट केलं ते पाहूयात. राहुल सोलापूरकर यांनी आपण टकलू हैवान असल्याबाबतचं सिद्ध केलंय. छत्रपती shivajimaharaj यांच्या बाबतीत केलेलं वादग्रस्त विधान आपल्या विकृत मानसिकतेतून इतिहासाची केलेली मोडतोड हे शिवप्रेमी म्हणून कधीच खपवून घेतल्या जाणार नाहीत, असं amolmitkari यांनी ट्विट केलं. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. सुशांत, अतिशय अजब असा एक खळबळजनक दावा ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केला आणि खरं तर या एका वक्तव्याच्या नंतर आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. काय या संदर्भात सविस्तर माहिती?
करण, अगदी बरोबर आहे. खरं तर नव्या वादाला तोंड फुटलंय, कारण तितकीच संतापजनक वक्तव्य जे आहे ते राहुल सोलापूरकर याने केलेलं आहे. एका खरं तर यूट्यूबला मुलाखत त्याने दिलेली आहे आणि या मुलाखतीत त्याने ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याच्या सुटकेचा इतिहास जो आहे तो रंजकपणे सांगितला जातो, अभिमानाने खरं अर्थाने सांगितला जातो. मात्र त्याच्या त्याच इतिहासाला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न जो आहे तो राहुल सोलापूरकर यांनी केला आहे. तो म्हणाला का छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका पेट्यातून झाली नाही तर लाच देऊन झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी शिवप्रेमींमध्ये जी आहे ती संतापाची भावना निर्माण झालेली आहे. संताप व्यक्त जो आहे तो के व्यक्त केला जातोय. अर्थात सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील शिवप्रेमी आता व्यक्त होऊ लागले आहेत. तर राजकीय नेत्याने देखील आता यामध्ये उडी घेतलेली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार jitendraawhad यांनी हा महामूर्ख कोण आहे अशा आशयाचं ट्विट करत खरं तर सडकून टीका केली आहे. तर दुसरीकडे amolmitkari यांनी देखील याच्या सोलापूरकर याच्यावर टीका केली. त्यामुळे अर्थात सोलापूरकरने माफी मागावी अशी भूमिका जी आहे ती समस्त शिवप्रेमींची आहे. आपण जर पाहिलं असेल करण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटका यावर अनेक सिनेमे आले, पाठ्यपुस्तकांमध्ये देखील याचे धडे जे आहेत ते दिले गेले.
हम्म
हा इतिहास सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आला. मात्र या इतिहासालाच कुठेतरी या अभिनेत्याने गालबोट लावल्याचा प्रकार आता समोर आलेला आहे. करण.
नक्कीच सुशांत, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.